तुझ्या गाडीत मी सगळ्यात सावधावर कोणापासून राहायचं असेल तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये सगळ्यात पहिलं सावध राहायचं असेल तर माणसापासून सावध राहायचं माझ्या वडिलांना सांगतो तुला सगळ्यात माणूस तसेच आपल्या संघटनात्मक बैठकीच्या दृष्टिकोनातून उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले कुटुंब प्रमुख या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण साहेब ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सुभाष पाटील साहेब माननीय आमदार संग्राम प्रेम कळले साहेबांवर प्रेम सर्व सन्माननीय पदाधिकारी आलेले आमच्या माता भगिनी सर्व कार्यकर्ते आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि माझा छोटा भाऊ अक्षय या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलण्यासारखं गडले साहेबांच्या बद्दल बोलायचं जर ठरलं कमी पडतील हे फक्त मला माहिती आज या बैठकीला व्यासपीठावर माननीय विखे पाटील साहेब आहेत जे त्यांना गडिले साहेब नेते मानत होते म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत आज व्यासपीठावर त्यांचा मुलगा अक्षय पण आहे आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकेन मी मुलगा म्हणून होतो कार्यकर्ता म्हणून होतो मला असं वाटत की आमच्या लोकांचं नातं खरं शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्याच जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला मित्र आपल्या नातामध्ये शोधतो मैत्रीला वय नाही मैत्रीला पक्ष नाही मैत्रीला जात नाही मैत्रीला वेळ नाही मैत्रीला पक्ष नाही अशा प्रकारची माहिती जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी हुँ। माजा मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला हे मला आपल्याला पदा सांग आज ज्या कडले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अखेर जिल्ह्यामध्ये सगळे कामं होत घडले साहेबांना बरेचसे लोक आदरित म्हणून त्यांच्याकडे पाहिजे अक्षरवारी देखील त्यांच्या कांद्यावर हात टाकी पण मी त्यांच्या कांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघांनी इतका विनोद एकामेका बरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला के असेल आम्ही आमच्या जीवनावर कितीही तणाव असतो राजकारणामध्ये आम्ही पराभूत झालो परत तेही जीवन आले जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असला तर मी जेव्हा एक येतो आम्ही असा एकही क्षण असा झाला नाही जेव्हा आम्ही हसलो हो मोकळे असायचे आनंदात असायचे अशा प्रकारच्या राजकारणी दिल या अहिल्यानगरमध्ये मध्ये पुन्हा कधी जन्माला यायचा ना नाही हे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो राजकारणामध्ये कटुता असणारे मनामध्ये सगळ्या गोष्टी दाबून ठेवणारे आतमध्ये एक वेगळी भावना आणि बाहेरून एक वेगळी भावना असणारे अशक्य नेते आहेत कुठली गोष्ट कुठल्या वेळी कशी केली गेली पाहिजे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान झालं असेल पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं झालं आमदार म्हणून रावळी मतदारसंघाच्या जनतेच झालं साहेबांचं झाले सगळ्यात मोठ नुकसान त्यांच्या कोणाचं झालं असेल तर माझं झालंय कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे ते परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे आपल्याबरोबर तो संबंध आणि त्याचं वर्णन करण्यासाठी त्या संबंधाला शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवणे आणि अक्षयची पूर्ण जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील यांना काही नाही हे बोलायची आवश्यकता नाही पण राजकारणामध्ये बोलल्याशिवाय लोक त्याचा अर्थ हे आजचं राजकारण आहे बाबतीत आज मी फार बोलणार नाही आणि जेव्हाही वडील माझ्या स्टेजवर असतात मी बोलत नाही खडिले साहेबांच्या सध्या तरी कार्यक्रम असेल पण आमच्या संबंधाचा मान ठेवत मी सगळ्यांना हसूनच जाणार हे सातत्याने म्हणायचे की किती संकट तरी आपण पाहिजे आणि आपण सगळे त्यांच्या परिवाराच्या सदस्य आहोत आणि म्हणून त्यांच्या जाण्याने जर आपण आनंदात राहिलो नाही तर अक्षयला धीर सुद्धा देऊ शकणार नाही आणि ही जबाबदारी आपल्याला अंतर्मनात जरी दुःख असेल तरी चेहऱ्यावर आपल्याला हसू कायम ठेवा लागेल ही आपली जबाबदारी आणि म्हणून संघटनात्मक दृष्टिकोनातून आजची ही बैठक येणाऱ्या निवडणूक असेल स्थानिक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक असेल उद्या सकाळी गावळी शहरामध्ये ज्या ज्या लोकांना उमेदवारी करायची असेल आम्ही समितीची घोषणा करणार आहोत त्या समिती मे समितीमध्ये कार्यरत असणारे राहुल शहरामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची आपण यादी बनवली ज्यांना तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे तुम्हाला उमेदवार व्हायचा असेल त्यासाठी तुम्हाला अक्षयकडे जायची गरज नाही माझ्याकडे जायची गरज नाही आपण त्या समितीचे सदस्य जे बनवलेले आहे समस्येच्या सदस्यांकडे जमिनीच्या सदस्यांकडे आपण अतिशय व्यक्त व्यक्त झाल्यानंतर पुढे काय निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा अक्षय असेल मी असेल पाटील साहेब माननीय नामदार साहेब आम्ही बसून मिळून या नगरपंचायती संदर्भात निर्णय घेऊ पण एक गोष्ट मी आवडून सांगतो दूं। या निवडणुकीला सामोरे जातानी फक्त आणि फक्त एक मिस्ट लोकांचाच विचार केला जाईल आपल्यामध्ये सगळ्यात मोठा दोष आहे की आपण कुठे सुपात भेट घेतली गेली याची भेट घेतली हा इकडं जाणार आहे तो तिकडे जाणार आहे कोणी कुठे जाणार नाही जो साहेबांना मान्य नाही तो आपल्या पैद्यांमध्ये नाही हे तुम्हाला या ठिकाणी हा निवडणूक माझी नाही साहेबांची आणि हे निवडणूक कडले साहेबांच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक भावनेचा आदर करतच पूर्ण होणार जो निर्देश कडले साहेबांनी दिला असेल जी संकल्पना कडिले साहेबांची असेल त्या संकल्पनेतूनच या सगळ्या निवडणुका त्या विधानसभेच्या असतील

तर हे संकटातून आपण बाहेर पडू या संकटातून संघटना पुन्हा एकदा कामाला लागेल आणि गावरी नगर परिषदेवर महायुतीचा या राऊरी पातळी नगर तालुक्याच्या प्रत्येक जागेवर कडले साहेबांचा सा दिनाला व्यक्तीच निवडून यावा हीच त्यांची खरी श्रद्धांजली आणि ही श्रद्धांजली आपल्याला असेल तर आपल्याला उठवा घाबरून चालणार नाही थांबून चालणार नाही आशेला बरोबर घेऊन आशेच्या नेतृत्वामध्ये आपण सगळे जण एक संघ एक परिवार म्हणून माननीय कटिले साहेबांना शोभेल त्यांच्या कार्याला शोभेल अशाच प्रकारचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये माहितीच्या बाजूने आपण देण्याचा प्रयत्न करू आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विखे पाटील परिवार पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा यामध्ये कुठली शंका असल्याचं काय कारण नाही त्यामुळे उद्यापासून आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि गडले साहेबांत राहिलेले सगळे स्वप्न या पुढच्या सहा महिन्यामध्ये त्यांचं स्वप्न होतं रावरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आला पाहिजे पुढच्या सहा महिन्यांनंतर त्यांची इच्छा होती की रावरी शहरामध्ये नवीन पोलीस स्टेशनचं निर्माण व्हावं हो आपण नवीन पोलीस स्टेशनचं निर्माण करू हो। ज्या ज्या संकल्पना आणि स्वप्न त्यांनी रावणी तालुक्याच्या जनतेसाठी पाहिलं होतं त्यांचं स्वप्न होतं की रावणी तालुक्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये वामोळी झालीची दुरुस्ती झाली पाहिजे उद्या आम्ही त्याचं भूमिपूजन घेऊन पंधरा कोटी रुपयांचं भूमिपूजन हे आम्ही कडेले साहेबांच्या सांगून घेतलेल्या कामाचं करणार आहोत त्या मुळा धरणाच्या गावांमध्ये अतिशय पावसामुळे खराब झालेल्या रस्त्यांचा विकास व्हावा जलसंपादन विभाग याच्या आठवड्यामध्ये अठ्ठावीस कोटी रुपयाचे निविदा प्रसिद्ध करून त्या रस्त्याचा काम अपराधी घेणार आहोत आणि म्हणून त्यांच्या स्वप्न पूर्ती करायची जबाबदारी आमची जी संकल्पना त्यांची राहुल तालुक्यासाठी जी संकल्पना त्यांची नगर तालुक्यासाठी जी संकल्पना त्यांची या पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्य देण्याची होती आम्ही मिळून एक परिवार म्हणून आपल्या या सगळ्या भागांमध्ये विकास करत हा विकास अविरत पण चालत नाही त्यांनी दिलेले काम त्यांची काम करायची पण कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम मी म्हणू शकत नाही की आपण कडरे साहेबांसारखं काम करू शकतो कडरे साहेबांसारखं ही है। या सांगा सांगा समाज उपयोगी व्यक्ती होता भविष्यामध्ये समाज उपयोगी व्यक्ती या जिल्ह्यामध्ये जन्माला येईल त्यांच्या कार्याला पण अवर्धन चालू कोणी शिवाजीला उपडमी होऊ शकत नाही पण आपल्याला शिवाजी करायचा आणि यासाठी आपल्याला ताकद द्यायची हे काम आपल्याला अक्षराची ताकद द्यायची साहेबांना देतो आपल्याला अक्षराचा देतो आणि यासाठी मी असेल संग्राम असेल ही आमची जबाबदारी आहे ही जबाबदारी पार पाडत आम्ही एक संग्रह जेवढा आपल्याला शक्य असेल हे काम आमच्या दोघांचं नाही हे काम व्यक्ती पालक नाही हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं काम साहेबांनी एकदा जाऊन एका केलं हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ऍडमिशन असेल त्याची रस्ता असेल त्याच पाण्याचं कनेक्शन असेल त्याला काम मिळालं असेल अशा प्रत्येक व्यक्तीने अंतर म्हणा की भावना ठेवून जर काम केलं तर या ठिकाणी लावलीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत अडचण येणार नाही मग तो कुठलाही विषय असतो सातत्याने गावरी कारखाना चालण्यासाठी तो सहकार्याची भूमिका निभावतो मी आशेच्या वतीने आमच्या संघटनेच्या वतीने सांगतो की राऊरी तालुका सहकारी साखर कारखान्यात चालवण्यासाठी जे काही सहकार्य सत्ताधारी पक्षाला लागेल ते सगळं सहकार्य आक्षेपण करेल सुजय विखे पण करेल आणि पालकमंत्री कारण की जस जे काम जे स्वप्न साहेबांनी पाहिलं ते प्रत्येक स्वप्न आम्ही साकार करू मिळून साकार करू आणि म्हणून अनेक लोक असेही होते जे बऱ्यापैकी समन्वय कसा होणार नाही समन्वय कसा घोषित असेल कसा एकत्र येणार नाही असेही लोक या तालुक्यामध्ये आमची प्रतिनिधी असेल ते मी काय सांगतात लोकांना असं वाटायचं की आम्हाला मोठं बनवत होते आम्हाला दोघांना आम्ही काय करतो त्यामुळे माझी हात धरून सगळ्यांना विनंती आहे दावा दावी करायचं काम कमी करायला जाऊन एक सांगायचं मला जाऊन एक सांगायचं मला काहीतरी पुस लावायची त्याला काहीतरी पोच लावायची तुम्ही काही जरी केलं के तर अक्षय करिले आणि सुजय विखे एक संघ राहणार आणि आम्ही पूर्ण पुनर्वाखील या बाबतीत मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही आणि म्हणून मी स्वतःला पण नेहमी सांगतो आणि अक्षयलाही नेहमी सांगतो की कुठल्याही प्रकारे कानावर ही गोष्ट मी केली तुम्हाला पडत असेल तरी मला लगेच बोलणं सांगायचं आणि विचारायचं की दादा तुम्ही हे सांगितलं आहे का

because

राजकीय विश्लेषण फार आवडत त्याला आपण असं केलं पाहिजे अशी परिस्थिती होईल अशी परिस्थिती गंभीर आहे गावात तो ग्रामपंचायत पडलेला आहे आणि तो विधानसभेत विश्लेषण समोर आहे या विश्लेषकांपासून जर तू सावध झाला भविष्य कालावधीचा आयोजन करता सगळ्यात मोठा पुढारी नरसिंह हे कोणतं कमी तुम्हाला छोटा भाऊ सगळ्या समोर तुला सांग या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक वाक्य आहे जे मी माझ्या पंचवीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये ऐकलं मी आता फार कुठं आपल्याला नाही निवडून जायची आवश्यकता नाही थांबून घ्या मला एकदा आमदार तो म्हटला मी नगरपालिकेची तयारी किंवा केली पाहिजे म्हटलं काय केले तो म्हटला मी दिवाळीला पराळ वाटले अरे बाबा तो वाटून जर नगरसेवक झाला असतो तो आचार्य असा असतो फराराचा त्याच्याकडे सेंटर करायचे सगळेच वाढले होते ग्राउंडमध्ये कोणी आज फक्त कमळाची निर्मिती म्हणून कमळाचा फोटो उद्या घड्याची निर्मिती म्हणून घड्याचा फोटो लोकांकडे सगळ्यांचे शंकर पाळे आले सगळ्यांच्या चकल्या आल्या तुम्ही चकली दिली म्हणून नगर सेवाळून टाका फार कुठं पळू नका समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घेईल त्या निर्णयाला मान घेत आपण सामोरे जाऊ जाऊ आणि सगळ्या लोकांना नगरसेवक भाऊ तुमच्या काही असत आदेशाला बाजी जाऊन काम करावं लागतं तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढी मी विनंती करतो मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची श्रद्धांजली या शेवटची परिषदेवर भगवा झेंडा फडकला तीस साहेबांना श्रद्धांजली तर साहेबांपैकी आपलं प्रेम आणि तीस साहेबांपैकी आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल हे बाकी ठीक आहे बाकी लोक मीटिंग घेता वैद्यला घेता सगळं नाही काय बरं कोण भूमिका जाहीर करते जाहीर जा जा करतो तुम्ही आहोत आम्ही आहोत पालकमंत्री मोदय आहे आणि आम्ही सगळेजण या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहू ही ग्वाईट आपल्याला देतो परत एकदा मी माझ्या नेत्याला माझ्या मित्राला अंतर्मनात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब जिथे असतील आपल्यावर लक्ष ठेवून आहे त्यांचा अक्षय आहे आणि त्यांचा पाठबळ घेऊनच आपण प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद एकत्रित करून अविश्वास व्यक्त करून आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीनाथ